आजच्या बघा माझ्या ह्या ऑर्डर पॅक झालेल्या आहेत. ह्या कॅश ऑन डिलिव्हरीच्या ऑर्डर आहेत आणि यांचे लेबल वगैरे बनवायचे बाकी आहेत. अजून वजनही करायचं आहे. वजन करेल, त्यानंतर लेबल बनवेल आणि मग ह्या ऑर्डर माझ्या उद्या डिस्पॅच होतील. आणि ह्या ज्या ऑर्डर आहेत ना, तर ह्या आहेत ऑनलाईनच्या. म्हणजे एवढ्या सर्व मैत्रिणींनी मला ऑनलाईन पेमेंट केलेलं आहे. गुगल पे, फोन पेला त्यांचे पत्ता आणि इथं खाली माझा पत्ता, असा ॲड्रेस सर्व माझा लिहून झालेला आहे आणि आता हे डिस्पॅचसाठी रेडी आहेत. बघा, आपल्याकडे हे कटोरीचे पेपर पॅटर्न मिळतात. फक्त कटोरीचेच मिळत नाही, तर कटोरी, प्रिन्सेस, फोर टक्स, बोटनेक सर्व साईजचे सर्व प्रकारचे मिळतात. याआधी पण मी खूप वेळेला माहिती दिलेली आहे, पण तरीही बऱ्याच मैत्रिणींना शंका असते, तर ताई आम्हाला कटोरीमध्ये फक्त कटोरीच मिळेल का? तर असं अजिबात नाही. तर बघा, कटोरी ब्लाऊज पेपर पॅटर्न जर तुम्ही घेतला तर त्यासोबत तुम्ही कटोरी घेता, कटोरीचा ब्लाऊज पॅटर्न घेतला म्हणजे कटोरी तर मिळणारच, बरोबर? कटोरीचा साईड पार्ट मिळेल त्यासोबत आणि ही खाली योगपट्टी मिळेल, हा पाठीमागचा भाग मिळेल आणि बाही सुद्धा मिळेल. ही प्रत्येक साईजचं तुम्हाला हे सर्व पार्ट मिळणार आहेत आणि इथं सर्व मापे वगैरे लिहून दिलेली आहेत, साईजनुसार सर्व मार्किंग केलेलं आहे टक्सचं वगैरे. आणि इथं सुद्धा बघा, ही तीसची घडी आहे, म्हणजे साडेसातच्या घडीचा हा ब्लाऊज पेपर कटिंग आहे, असं सर्व इथं लिहून दिलेलं आहे. आणि या छोट्या बाहीवरून तुम्ही लांब बाही कटिंग करू शकता. या पेपर कटिंगवरून अगदी पाच मिनिटात ब्लाऊजची कटिंग होते आणि परफेक्ट असा ब्लाऊज शिलाई होतो. तुम्हाला सुद्धा असे पेपर कटिंग मागवायचे असतील तर स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲपला मेसेज करा आणि तुमची ऑर्डर लगेचच बुक करा.